आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Khapa Parshivni मार्गावर खैरी पंजाब गावाजवळील कनक कॉटन इंडस्ट्रीज जिनिंग प्रेसिंगमध्ये एका ट्रकमध्ये कापसाच्या गाठी भरत असताना अचानक ट्रक समोर गेल्याने ट्रक थांबविण्यासाठी गेलेल्या तरुणाचा या दुर्घटनेत जागीच मृत्यू झाला. ही घटना गुरुवार चार सप्टेंबरला सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास घडली. मृतक विशाल लोहाट राहणार हरियाणा येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार खापा पारशिवनी मार्गावरील खैरी पंजाब येथे कॉटन जिनिंग प्रेस आहे. कनक जिनिंग प्रेसमध्ये बाहेरील राज्यातून आलेल्या एल पी ट्रकमध्ये कापसाच्या गाठी भरणे सुरू होते. या वाहनात कापसाच्या गाठी भरत असताना अचानक वाहन धक्क्याने समोर गेले. एल पी ट्रकच्या क्लीनर तरुणाने वाहन थांबण्यासाठी ट्रककडे धाव घेतली व थांबण्याचा प्रयत्न केला, पण वाहन समोरच्या भिंतीला जाऊन धडकले. या दुर्घटनेत तरुण ट्रक व भिंतीमध्ये अटकल्याने त्याचा मृत्यू झाला. घटना समजताच खापा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह सावनेर शासकीय रुग्णालयात हितेश बनसोड यांच्या रुग्णवाहिकेने पाठविण्यात आला. येथील डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. या घटनेचा पुढील तपास खापा ठाणेदार किशोर बुजाडे करीत आहे. Adarsh Bharat twenty four news करता किशोर गणेश, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.